हॅलो फ्रेंड, मी ज्योती, ज्योती किचनमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण शाबू बनवणार आहे. त्यासाठी मी एक बटाटा हा असा वाफवून घेतला आहे. तो आता तेलात फक्त परतून घ्यायचा आहे व्यवस्थित. चांगला प्र परतला की मग मी जे शेंगदाणा आणि मिरचीचं वाटण केलं आहे ते ह्यात घालून मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. उपवासासाठी हा शाबू आपल्याला बनवायचा आहे. रात्रभर शाबू मी भिजत घातला होता, त्यामुळे शाबू देखील आपला मस्तपैकी फुलून तयार झाला आहे. हे पहा, अशा प्रकारे आपला शाबू फुलला आहे व्यवस्थित. त्यामुळे शाबू आपला एकदम चिकट होणार नाही, व्यवस्थित मोकळा आणि सुटसुटीत बनेल. शेंगदाणा आणि मिरचीचं वाटण मी एक गिरकी मारून काढले आहे. आता हे आपल्याला तेलात घालून फ्राय करून घ्यायचं. बटाटे देखील व्यवस्थित असे परतून झाले. त्यात आता हे सर्व मिक्स करून घेऊ आपण. आपलं शाबू आता मिक्स करून झाला आहे व्यवस्थित. आता ह्याला झाकून घ्यायचं आहे आणि दोन मिनटं वाफवून घ्यायचं. म्हणजे जी शाबू पिटाळ लागते ती शाबू पिटाळ लागणार नाही, व्यवस्थित उमलेल आणि चवीला खूप छान बनेल. अशा प्रकारे आपला शाबू मोकळा मोकळा आणि एकदम फुलला आहे. ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. हे पहा, अशा प्रकारे हा प्लेटीमध्ये शाबू मोकळा मोकळा दिसत आहे. आणि चॅनल आवडला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका.